नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. बरेचसे व्हिडिओ तुम्हाला पाहिले असतील health insurance related, health related सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवरती सगळं अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर आता मी तुम्हाला जे काही मागचे व्हिडिओ सांगितलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज तुम्ही व्हिडिओ शोधाच, परंतु ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता त्यावेळेस इनिशियल अप्रुव्हल न येता क्वेरी येते. मग क्वेरीचा अर्थ काय बरं, क्वेरी म्हणजे काय? किंवा टिपे डेस्कला तुम्हाला टिपे डेस्कवरून तुम्हाला फोन येतो की तुम्ही खाली या किंवा मला तुमच्यासोबत बोलायचे, ह्या गोष्टी बोलल्या जातात. त्याच्यामध्ये इन्शुरन्स कंपनीकडून हॉस्पिटलला एक लेटर आलेलं असतं, त्याला क्वेरी असं म्हणतात. आता ते लेटर कसं, क्वेरी लेटरमध्ये बऱ्याचशा गोष्टी ॲडमिट झालेल्या पेशंट रिलेटेड असतात. आता त्या रिलेटेड गोष्टी कोणत्या, ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलाइज होता त्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलाइज का झाले, त्याच्यामध्ये ॲडमिशन का केले तुम्ही, किंवा हॉस्पिटलायझेशन का गरजेचं आहे, किंवा प्रिऑथ फॉर्म पाठवताना काही लॅब टेस्ट नसतील पाठवल्या तर त्या लॅब टेस्टची क्वेरी येते, किंवा IPD paper नाही आहे तर त्याची क्वेरी येते, किंवा मग तुम्हाला एखादा जुना आजार आहे तर मग ती जुना आजाराचं काय बाबा, काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला खरंच जुना आजार आहे का, तर तो किती वर्षापासून आहे, इटिओलॉजी काय आहे, हे शब्द तुमच्या कानावर पडत असतील, बरोबर? तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे, क्वेरी म्हणजे काय किंवा क्वेरीला कसं रिप्लाय करायचा असतो आणि क्वेरी या शब्दाचा अर्थ काय आहे. ठीक आहे, एकदम सोपी गोष्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगते, तुम्ही जर व्यवस्थित क्वेरी दिली तर पटकन अप्रुव्हल येतं आणि जर तुम्ही व्यवस्थित क्वेरीला रिप्लाय नाही दिला तर क्लेम रिजेक्ट होतो. हे तुम्हाला चांगलं सांगते मी तुम्हाला, आणि तुम्ही लक्षात ठेवा, बऱ्याच वेळा हॉस्पिटलवाले जे टिपे डेस्कवाले असतात ते प्रॉपर जर रिप्लाय त्यांनी नाही दिला तर तुम्हाला केस रिम्बर्समेंटला टाकावी लागते. हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा बरं, कारण बऱ्याच वेळा असं होतं की क्वेरी आलेली असते आणि त्याचा रिप्लाय प्रॉपर केलेला नसतो. आणि हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तुम्ही ॲडमिट होता त्यावेळेस तुमचे जे काही जुने कागदपत्र आहेत, तुम्ही काही सोनोग्राफी केली असेल किंवा 2-3 दिवसापूर्वी हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वी डॉक्टरांना दाखवलं असेल, ती जी चिठ्ठी असते त्याला प्रिस्क्रिप्शन असं म्हणतात. ते प्रिस्क्रिप्शन तुम्ही जमा करणं गरजेचं आहे, कारण त्याने सुद्धा गोष्टी सॉर्ट आउट होतात. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ॲडमिट होता त्यावेळेस तुमच्या पॉलिसीला किती वर्ष झालेली आहे, पॉलिसी जुनी आहे का नवी आहे, हे सुद्धा पाहिलं जातं, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी, हे बघा आता मी तुम्हाला सरळ सरळ दाखवतेच क्वेरीचा रिप्लाय.
हे बघा, बघितलं तुम्ही? आता याच्यामध्ये काय म्हणताय? Complete indoor case paper, admission sheet, history sheet, जे काही इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट आहे ते सगळे पाहिजे आणि अपडेटेड पाहिजे नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी हॉस्पिटलवाले तुम्हाला कधी कधी नाही सांगत, ते त्यांच्या पद्धतीनं क्वेरी रिप्लाय करतात. परंतु तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असाव्यात म्हणून मी तुम्हाला सांगते. हे क्वेरी लेटर आहे आणि हे असंच क्वेरी लेटर येतं, त्याला प्रॉपर रिप्लाय करायचा असतो. आता ह्याला रिप्लाय कसा केला आहे मी तुम्हाला सांगते. लॅब रिपोर्ट असतात, लॅब रिपोर्ट पाठवायचे असतात, ठीक आहे. जुने लॅब रिपोर्ट, नवीन लॅब रिपोर्ट, <clears throat> IPD paper कसे आहेत काय, हे सगळं दाखवलं जातं आणि हे पाठवलं जातं, ठीक आहे. CBCचा अपडेटेड रिपोर्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला हायलाईट दिसतंय, ठीक आहे. हे सगळं रिप्लाय करतात. तर हे फायनल अप्रुव्हल आहे बघा, ही एवढी अमाऊंट आहे, हे डिडक्शन आहे, एवढी सँक्शन अमाऊंट झालेली आहे, ठीक आहे. तर हे याला फायनल अप्रुव्हल असं म्हणतात. समजलं क्वेरी रिप्लाय म्हणजे काय असतो, क्वेरीचा रिप्लाय कसा करायचा असतो, इनिशियल अप्रुव्हल किंवा फायनल अप्रुव्हल कसं येतं, काय असतात गोष्टी, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सविस्तर सांगितलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहीत असावं, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असं नको व्हायला की तुम्हाला काहीच माहीत नाही आहे, त्यामुळे शिकून घ्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच नवीन टॉपिक घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.